कबनूर गावच्या इतिहासात पहिल्यांदाच बौद्ध समाजाला सरपंच पदाची संधी. ताराराणी पक्ष आघाडीच्या महिला नेत्या कबनूर ग्रामपंचायत सदस्या सुलोचना संजय कट्टी यांची कबनूर सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा मंडळ अधिकारी तथा अध्यासन अधिकारी राजू बावणे यांनी जाहीर केली. कबनूर ग्रामपंचायतीमध्ये रिक्त असलेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी ग्रामपंचायत सभागृहात विशेष सभा आयोजित करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी मंडळ अधिकारी राजू बावणे हे होते. यावेळी सरपंच पदासाठी सुलोचना संजय कट्टी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळं सौ कट्टी यांची सरपंच म्हणून बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी राजू बामणे यांनी केली आणि कट्टी समर्थकांनी जेसीबीतून गुलाल आणि गुलाब पुष्पांची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करून मोठा जल्लोष केला. आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे ग्रामपंचायत इतिहासात पहिल्यांदाच बौद्ध समाजाला सरपंच पदाचा मान मिळाला. कबनूर ग्रामपंचायतीमध्ये PM Patil, BD Patil यांच्या आघाडीची सत्ता होती. दरम्यान उपसरपंचपदी सुधीर लिगाडे यांच्या निवडीवेळी सरपंच शोभा पवार विरोधात मतदान केल्यामुळे साहजिकच PM Patil व BD Patil यांची सत्ता संपुष्टात येऊन आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली ताराराणी आघाडीकडे गावची सत्ता आली. सरपंच शोभा पवार ताराराणी पक्ष आघाडीमध्ये सामील झाल्या. त्यानंतर काही दिवसांनी सरपंच शोभा पवार यांनी स्वखुशीने पदाचा राजीनामा गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर विशेष सभेत राजीनामा पत्राचं अवलोकन करून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे पाठवण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच निवड प्रक्रिया पार पाडण्याबाबत आदेश दिला. त्यानुसार ग्रामपंचायत सभागृहात प्रक्रिया पार पाडली. यावेळी 17पैकी 15 सदस्य उपस्थित होते. उपनिवडणूक अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे यांनी काम पाहिलं, तर प्रभारी सरपंच सुधीर लिगाडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी नूतन सरपंच कट्टी यांचा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर राहुल आवाडे व मौसमी आवाडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला. माजी सरपंच मधुकर मणेरे, अजित शिंदे, सुधाकरराव मणेरे, BD Patil, Pramod Patil, Jaykumar Kadappa, Ashok Patil, Sanjay Katti यांनी मनोगत व्यक्त केली. माजी सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील, वैशाली कदम, रजनी गुरव, अर्चना पाटील, सुनील काडप्पा, रोहिणी स्वामी, सैफ मुजावर, समीर जमादार, सुधाराणी पाटील, सुनीता अडके आदी उपस्थित होते. निवड जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी जेसीबीतून गुलालाची व गुलाब पुष्पांची उधळण केली. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.